नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. नवीन वर्ष दोन हजार चोवीस येत आहे आणि आपल्या सगळ्यांना वाटतं ना, आपल्या घरामध्ये या आपल्या बिझनेसमध्ये म्हणा या जॉबमध्ये आपल्याला शुभ आणि लाभ मिळाला पाहिजे. दोन हजार तेवीसमध्ये भरपूर प्रयत्न केले पण तेवढं फंड नाही मिळालं ना. मग दोन हजार चोवीसची तयारी मी आजपासूनच आपली सर्वांची करून घेते. आपल्याला आपल्या घरी काय छोट्या मोठ्या गोष्टी करायला पाहिजे वास्तूनुसार. आपल्याला कळस, घरामध्ये कळस असतो ना, तर कळस आपल्याला शुभ आणि लाभ कसा देईल याविषयी मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला शुभ लाभ आपल्या घरामध्ये मिळतं का? आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी आहे, जसं पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही, माझं दुकान आहे, माझं फॅक्टरी आहे, माझं शॉप चालत नाही, बिझनेसमध्ये म्हणा मला ग्रोथ नाही आहे आणि मी जिथे जॉब करत आहे तिथे पण मला रिझल्ट येत नाही आहे. मग आपण असं काय करायला पाहिजे? आपल्या घरामध्ये सुधारणा काय करायला पाहिजे? कळस आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तुम्ही तांब्याचा कळस ठेवू शकता, त्याच्यावरती नारळ म्हणजे श्रीफळ. पण मी आज तुम्हाला चांदीच्या छोट्याशा कळसविषयी सांगणार आहे, कारण मी दिवाळीला हा कळस घेतलेला आहे धनतेरसला. याविषयी मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर खूप ताईंचे मला प्रश्न होते की कळसविषयी आम्हाला सांगा, आम्हाला पण घ्यायचं आहे आणि हा आपल्याला काय रिझल्ट देतो. सगळ्यात आधी चांदीचा कळस तुम्ही मोठ्या मोठ्या मंदिरांनी बघा, तुम्ही मोठ्या मोठ्या ठिकाणी जेव्हा तीर्थांना जाता तर तिथं चांदीच्या कळसची स्थापना केली जाते. चांदीचा कळस हा पेटल म्हणजे मनाचा चंद्रमा पण असतो आपल्या कुंडलीमध्ये. चांदी म्हणजे थंडावा देत असते आणि माइंड शांत ठेवतो. चांदीमधलं पाणी माहिती आहे का आपल्याला? जेव्हा बाळ जन्माला येते ना तर चांदीमध्ये घुट घुट्टी उगवून देतात, पाणी देतात बाळाला, कारण बाळ उष्णतेमधनं आलेलं असते ना, गर्भामधनं. मग चांदी कशी थंडावा देते, तशाच प्रकारे चांदीचे देव म्हणा, चांदीचे भांडे म्हणा आपल्या घरामध्ये ते आपल्याला सगळ्यात जास्त थंडावा देणारे असतात. आणि ईश्वरांना शांततेत, आपण म्हणतो ना शांततेत पूजा करा, माइंड शांत ठेवा, मग चांदीचं पाणी सगळ्यात जास्त शुभ असतं. म्हणून कळस आपल्या घरी जर तुमच्यामुळे होत असेल तर, आता मी सगळ्यांनाच नाही म्हणत, तुम्ही म्हणसाल की ताई आम्ही सर्व श्रीमंत आहे का एवढा चांदीचा कळस घ्यायला, तर बिलकुल नाही. जसं होईल तुम्ही तांब्याचा पण ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तुमच्या देवघरामध्ये जसं जमेल तसं छोटासा चांदीचा कळस विकत आणा. तुम्ही शुभ दिवस शुक्रवार, पौर्णिमा, गुरुवार दिवस पण आणू शकता. गुरुपुष अमृतचा योग जर निघून गेला असेल तो दिवस तर काही हरकत नाही, पण नवीन वर्ष आहे तर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी सुद्धा खरेदी करू शकता. छोटासा कळस घ्यायचा त्याच आणि अशा प्रकारचं तुम्हाला नारळ मिळेल, इझिली मिळतं दुकानांमध्ये ते. आणि याच्यामध्ये आपल्याला एक कॉईन टाकायचा आहे लक्ष्मी मातेचा. त्या कॉईनवर तुम्ही Happiness लिहून घ्या, Success लिहून घ्या, ग्रोथ लिहून घ्या. जसं मी माझ्या कॉईनवर Happiness लिहून घेतलाय आणि गजलक्ष्मीचा कॉईन आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकता हा कॉईन. आणि याच्यामध्ये पाणी आणि याच्यावरती हे आपलं श्रीफळ आणि हे खायची पाच पानं आपण ठेवतो ना ते आहे. आणि मी रोज याच्यामध्ये पाणी भरून, याच्या खाली छोटीशी एक वाटी पण आहे, त्याच्यात मी तांदूळ ठेवत असते. आणि या कळसामधलं रोज पाणी मी राजलक्ष्मीला देते, घरामध्ये शिंपडते आणि मी स्वतः सुद्धा घेते. परत दुसऱ्या दिवशी पाणी भरते, याच्यावर स्वस्तिक काढायचं. असा कळस छोटासा तुम्हाला तुमच्या कारागीरकडे मिळेल. ज्यांना पाहिजे असेल ते माझ्याकडनं पण स्वतः ऑर्डर करू शकतात, पण थोडा महाग जाईल. हा कळस तुम्हाला तुमच्या घरामध्ये शुभलाभ देईल. सर्वात मेन म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये शांतता येईल. तुम्ही जेव्हा हे पाणी घरात सगळेजण पिणार तर तुम्हाला यांनी Happiness येईल. म्हणून म्हणतात कळस घरामध्ये तुम्हाला ग्रोथ करणारा असला पाहिजे. कळस कसा असतो मंदिरांमध्ये बघा, कळस असतो ना, बिना कळसाचं कोणतंच मंदिर नसते. मग आपल्या घरामध्ये कळस असायलाच पाहिजे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तांब्याचा छोटासा कळस सुद्धा ठेवू शकता. या दोन हजार चोवीसला नवीन वर्षाच्या दिवशी कळस ठेवा, तुम्हाला बाराही महिने शुभ आणि लाभ देईल. याच्या खालचे जे तांदूळ असतात तुम्ही दोन दिवस आड पक्षींना टाकू शकता. अशा प्रकारे चांदीच्या छोट्याशा कळसाची स्थापना करा आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये रिझल्ट दिसतील. ओम लक्ष्मी नारायणाय नमाची चॅन्टिंग करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या प्रकारे जेव्हा तुम्ही अध्यात्म करणं सुरू करता तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात. आणि सायंटिफिकली पण चांदीचं पाणी, चांदी घातल्याने, या चांदीचं तुम्ही जेव्हाही देवघरामध्ये ठेवता तर ते चांदी अशी गोष्ट असते की ती तुम्हाला माइंडला शांतता देते, बॉडीला शांतता देते आणि बॉडी क्लीन ठेवते. म्हणून होत असेल तर छोटासा चांदीचा कळस घ्या आणि त्याची आजच स्थापना करा.